हे जय इथं हे केना खोकडे झाले जुने, तरी म्हणलं मोटर का चालू आहे. हा.
चला की जेवायला.
तू काय करते इकडे रानात?
तुम्हालाच बोलवायला ते म्हणलं जेवण करून घ्या जरा.
हा हा हा.
तुम्ही काय करते?
काय करताय? हा, परवाच अंडे आलोय ना मी, अंडी घालायच्या जागा बघत होतो, म्हणलं मुंगसं बिंगसं यायला नको. हा, पिल्ल बिल्ल झाली तर कावळं उचलून नेत्यान. काय करतोय म्हणजे शेतकरी बाप आहे, काय करणार आहे? हे मोटर चालू आहे ना सकाळपासून, आणि तू फोन घेऊनच हिंडती का?
मग आता काय करू?
तुला 10 वेळा सांगितलंय ते फोन बिनचा नाद कमी कर.
काय होतं त्याला मग हातात घेतलंय?
काय होतंय का ते पप्यालाच मिस कॉल देते अजून?
बया नाही नाही, कुठं मी नाही बोलत आता त्याच्याशी, ब्लॉक केलंय त्याला मी.
हा, ब्लॉक केलंय. मला सगळं कानावर येतंय, कळलं का? तुला 10 वेळा सांगतोय मी, ते तसलं पोरग आहे ना ते निवळ भंगारी, कळलं का?
भंगाराची मी कुठं नादी लागत.
निवळ टुकार म्हणजे ती आहे ना, अगं त्याच्या तोंडावर जरी थुकलं ना थुका वाया जाण्यासारखं आहे ती. तू बरं वाईट मला कळतं का नाही?
हा
हा, चांगल्या मोठ्या घरात देतो मी, मस्त अशी राणी बनून राहिली पाहिजे. <laughs> काय?
हा हा
हा हा हा हा. जेवण बिवण तयार ठेवलं ना तिकडे सगळं?
ठेवले तेच तुम्हाला बोलायला लावले म्हणून आले.
असं होय.
हा
हा, लय गुणाची लागा तू म्हणजे आहे ना खरंच.
चला मग भाकरी केले.
कोणाचा फोन आहे?
काय माहिती, नवीनच नंबर दिसतोय.
उचल आणि स्पीकर चालू कर.
हॅलो. हो प्रिया, तू काय विसरली विसरली काय? मला ब्लॉक का केलंयस येडपाट? आता मला माहिती घरच्यासाठी केलंय, पण तू असं नको ना करू. आपलं सगळं प्लॅन नुसार चाललंय ना, आपलं जे ठरलंय तसंच होणार आहे. टेन्शन नको घेऊ, आपण पळून जाऊनच लग्न करणार. जरी नाही म्हणतो तुझ्या घरचे तरी. त्या टाकल्याचं टाकल्याचं ऐकू नको. दिसतं ना ते कंस आहे कंस, एखाद दिवशी ढकलून देईन त्याला मी कुठंतरी. सारखं सारखं तू त्याचा नको ऐकत जाऊ. बरं जाऊ दे, मरू दे, ते लय हे नको करू. बरं ऐक ना, पप्पी दे ना मला एक.
हा.
पप्पी दे ना, पप्पी. का मी देऊ? मी देऊ का?
ए ए, अरे तू काय माझा मुका घेतो का? ए या आईचं नालाय घ्यायच्या. ठेव ठेव नको, ठेव नको फोन, ठेव नको. हे काय, हे काय?
काही नाही,
त्यांनी फोन कस काय केला तुला? तू तर ब्लॉक केला होता त्याला.
नवीन नंबर वरून केलाय त्यांनी.
आणि नवीन नंबर वरून केला, पण ह्याच्यात बदाम कशी काय आली मग? हा, म्हणजे नाव नाही आता बदामाने नंबर सेव्ह करायला लागले का तुम्ही? अगं त्याचं काय खरंय? हा, बोंबलं हिंडत आहे ते, दुसऱ्याच्या दारात राहते. हा, आणि कुठं माळावर जमीन घेऊन ठेवली तसली खोसाड्यात. काय त्याच्याबरोबर लग्न करू नये? हा,
करणार मी, प्रेम आहे आमचं.
प्रेम असं कसं प्रेम आहे तुझं? हा, आणि पळून चालली वय त्याच्याबरोबर तू? हा, पळून एकटी एकटी?
अरे काय हे लाजा वाटतात का नाही तुला? अरे असल्यात तुम्हाला चॉईस बीस काय प्रकार राहिलाय का नाही? हा, काय आयुष्यभर मजुऱ्या करून जगायचंय? काय ढेकळं आहे का त्याच्याकडे? हा,
सांभाळीन तो मला, हाय शेती त्याच्याकडं, सांभाळ.
त्याला त्याची चड्डी सांभाळता येते का? अगं त्याला लहानपणापासून बघतोय मी, तसंच हिंडत आहे बोंबलत, आणि त्यातल्या पोराच्या नादाला लागली होय तू. मला तुला सांगण्यातच काय इंटरेस्ट नाही राहिला. हे तुझा फोन आणि तुम्ही पळून जा, नाही तर तिकडं तुमची आहे ना तिकडं झक मारा. मी चाल
बाबा ये बघा, तुम्ही त्याला वाईट काही बोलू नका, आता सांगते. मी करीन तर त्या पाप्याशीच लग्न करीन, नाहीतर मग मी तशीच राहीन.
म्हणजे तो पप्या चांगला झाला आणि तो बाबा वाईट झाला का? होय?
मला त्याच्याशीच लग्न करायचंय, मला नाही माहिती.
आणि फोनवर काय म्हणत होता तो? हा, तो बाप टाकले, त्याला अक्कल नाही, डोक्यात कमी. अरे त्याला अक्कल आहे का म्हणावं? हा, चड्डी घातली तर उलटी का सुईची कळती का त्याला?
मी करीन तर मग मी त्याच्याशीच लग्न करीन.
तुझ्याशी बोलण्याचाच अर्थ नाही. मी आहे ना जीवच देऊन टाकतो सरळ. तुला काय करायचं ते कर.
बाबा नका नका, थांबा थांबा थांबा, असं काही करू नका.
नाही तुझं काय करणार आहे? त्या माकडाच्या नादाला लागली होय तू? हा, माझ्या डोळ्यासमोर पोरीचं वाटोळ झालेलं मला बघावणार नाही.
नाही लागणार मी नादी.
माझा मी चाललो.
नका बाबा नका.
नका बाबा, काय नका बाबा, काय चुकलं?
नका, माझं चुकलं, नका.
लाज वाटते का तुला? आणि त्यो काय काय बोलतोय तू ऐकून घेते खुशाल.
जाऊ नका ना बाबा, प्लीज नका, असं नका करू तुम्ही.
हे बघ, एक तर इरीत जीव देऊन मरण, नाही त्या खोक्यात खोक्यात हात घालेन मी. हे बघ, बघ घालू का हात?
नका बाबा, बाबा नका नका नका, तू नका असं करू, चुकलं माझं, परत नाही करणार मी.
हा, तुला खानदानाचा इतिहास नाही माहिती आपल्या, कळलं का? या असल्यांच्या आधी नाही लागायचं काय.
नाही लागणार, चुकलं माझं, नका नका नका.
हा चल घरी.
हा चला, मोबाईल घेते.
हा घ्या, आपण मिस कॉल नका मारू आता लगेच.
नाही, ब्लॉक करीन मी.
हा या इला तिच्या.
चुकलं.